नमस्कार जगर दया दिवसे मी अरविंद वळवी सचिव आदिवासी राजप्त अधिकारी कर्मचारी महासंघ नंदुरबार माझ्यासोबत या ठिकाणी आमच्या महासंघाचे उपाध्यक्ष श्री सदानंद गाविकसाहेब आहेत जे की मंत्रालयातून सहसचिव या पदावरून झालेले आहे आमच्या या महासंघाचा असा मानस आहे की तालुका नवापूर तालुका आणि जिल्हा या ठिकाणी नवापूर तालुक्यातील गुणवत्ता धारक मुलांचा या ठिकाणी आम्ही विश्व आदिवासी दिनाच्या निमित्ताने जाहीर भगत सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नगरपालिकेचे टाउन हॉल आहे त्या ठिकाणी हा कार्यक्रम होत आहे या कार्यक्रमासाठी या सत्कार समारंभासाठी आपल्याला उपस्थित झालेले आहे तालुक्याचे आमदार सन्मान्य आमदार श्री श्रीषा नाईक डोकारी कारखान्याचे चेअरमन आहेत श्री भगतदादा गावित थाल साहेब या ठिकाणी माजी आमदार आपले तालुक्याचे श्री नगरदारा गावित हे देखील आहे आणि तालुक्याचे प्रशासकीय अधि अधिकारी या कार्यक्रमाला सर्वच आहेत जे तहसीलदार साहेब आहेत मुख्याधिकारी साहेब आहेत बी ओ साहेब आहेत रशीय साहेब आहेत आणि पी ए साहेब आहेत अशा या प्रशासकीय अधिकारी अन्दारी, आणि या राजकीय आपले यांच्या समक्ष हा कार्यक्रम होत आहे जेणेकरून या समाजातील मुलांमध्ये विद्यार्थ्यांमध्ये अभ्यासाची स्पर्धा निर्माण झावी अधिकाधिक गुण मिळून मुलं पास व्हावे पुढे जाऊन चांगले अधिकारी व्हावे आय पी एस अधिकारी व्हावे आय एस अधिकारी व्हावे हा जो आ, आ, मानस आहे तो मानस लक्षात घेऊन आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे तालुक्यातील सर्व विद्यार्थी जे ऐंशी टक्केपेक्षा जास्त आहे किंबहुना ना त्याचे जवळपास आहे सगळे विद्यार्थी सर्व विद्यार्थी आणि त्यांचे पालकांना विनंती एक आहे की या कार्यक्रमाला उपस्थित राहून या मुलांना शाळास येण्यासाठी उपस्थित राहावे ये एवढी विद्यापीठांनी मी विनंती करतो जय हिंद जय आदिवासी जय